इम्फाळ युद्धनौका भारतीय नौदलामध्ये समाविष्ट झाल्यानंतर इम्फाळ युद्धनौकेमध्ये नेमकं काय काय आहे हे आपण पाहतोय आणि याच युद्धनौकेमध्ये आतल्या भागामध्ये आपण पाहतोय की अतिशय प्रशस्त असं हॉस्पिटल व्यवस्था सुद्धा उभारण्यात आलेली आहे. अगदी फक्त 2 बेड आहेत, मात्र या 2 बेडच्या माध्यमातून जे कोणी रुग्ण असतील किंवा पेशंट असतील त्यांच्यावरती ऑब्झर्वेशन हे ठेवलं जातं, त्यांचं निरीक्षण पूर्णपणे केलं जाऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जो ऑपरेशन बेड आपण पाहतोय, इथून काही महत्त्वाच्या सर्जरीसुद्धा केल्या जाऊ शकतात, जिथून थेट कनेक्टिव्हिटी ही कुलाब्यामधील जे हॉस्पिटल यंत्रणा आहे नेव्हीची तिथे आहे. आपण पाहतोय की हे काही स्क्रीन्स आपल्याला दिसत आहेत आणि या स्क्रीनच्या माध्यमातून थेट कनेक्टिव्हिटी हे कुलाब्यामधील हॉस्पिटलला संवाद साधला जाऊ शकतो आणि त्यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार इथे महत्त्वाची ही सर्जरी जी आहे ती केली जाऊ शकते. हे 2 बेड आपण पाहतो, या 2 बेडवरती जे कोणी रुग्ण असतील, पेशंट्स असतील त्यांना इथं ठेवलं जाऊ शकतं आणि त्यांच्यावरती पूर्णपणे नजर ठेवली जाऊ शकते. आणि महत्त्वाचं, या बेडवरती इथल्या या टेक्नॉलॉजीचा वापर करून काही सर्जरीसुद्धा केली जाऊ शकते. जर अतिशय गंभीर परिस्थिती असेल तर मात्र रुग्णाला हेलिकॉप्टरच्या माध्यमातून त्या रुग्णालयामध्ये शिफ्ट केलं जाऊ शकतं. मात्र इथली ही सगळी फॅसिलिटी नेमकी कशा पद्धतीने ऑपरेट होते हे आपण पाहणार आहोत. माझ्यासोबत या हॉस्पिटलचे सिनियर सर्जन Chaityanya Zha सर आहेत. सर, आपण पाहतोय की हॉस्पिटल आम्ही हे सगळं पाहिलं, 2 बेड आहेत आणि तुम्ही सांगितलं की महत्त्वाच्या सर्जरीसुद्धा केल्या जाऊ शकतात. कशा पद्धतीनं काम केलं जातं?
जैसे आप आ सकते हैं, ये हमारे शिप का सिक बे है और हमारे सिक बे में हमारे पास 2 बेड हैं, ऑब्जर्वेशन बेड जिसको बोलते हैं या डिटेंशन बेड बोल सकते हैं हम. हमारे पास एक एडवांस्ड ऑपरेशन थिएटर का एक टेबल है जिसमें हम surgery on board surgeries at sea भी कर सकते हैं. इसके साथ साथ हम सारे मेडिकल और सारे सर्जिकल इमरजेंसीज का इलाज शिप पे कर सकते हैं. हमारे पास सारे मेडिकल इक्विपमेंट है जो क्रिटिकल लाइफ सेविंग इक्विपमेंट जिसको बोलते हैं, just like oxygen concentrator, oxygen cylinder, defibrillator, multipara monitor, ECG machine, हम सब ऑपरेशनली चेक करते हुए लेके चलते हैं हमारे साथ एट ऑल टाइम्स. हमारे पास 6 to 8 medicine a month का मेडिसिन भी हमारे पास स्टॉक में एट ऑल टाइम्स रहता है. अभी हमने रिसेंटली टेलीमेडिसिन नामक सॉफ्टवेयर इंटीग्रेट किया है. टेलीमेडिसिन से हम डायरेक्टली सैटेलाइट लिंक के थ्रू हमारे जो टर्शरी हॉस्पिटल है INHS Ashwini, वहाँ पर हम डायरेक्टली सैटेलाइट लिंक और वीडियो लिंक और ऑडियो लिंक के थ्रू हम उनका ओपिनियन या सेकंड ओपिनियन ले सकते हैं जो हमारे डॉक्टर्स वहाँ बैठे हैं. तो जिससे हम सबसे बेस्ट ट्रीटमेंट दे सकते हैं हमारे सेलर्स और ऑफिसर्स को शिप पे.
सर, टेक्नोलॉजी के बारे में आप बता रहे थे कि ये जो स्क्रीन है वहाँ से डायरेक्टली कुलाबा में जो हॉस्पिटल है वहाँ पे कनेक्टिविटी की जाती है और वहाँ पे ऑपरेशन किया जाता है. जो भी यहाँ बारीकी से किया जाता है वो सब वो उनके मॉनिटर के हिसाब से होता है, उनका पूरा ध्यान यहाँ पे रहता है. वो किस तरह से होता है, ये टेक्नोलॉजी क्या है?
तो ये बेसिकली एक सैटेलाइट लिंक क्रिएट करता है. हमारे जितने भी मशीन्स हैं, उसके थ्रू एक सैटेलाइट लिंक क्रिएट होता है और अश्विनी में सेम सिमिलर मशीन होते हैं जो हम जो यहाँ करते हैं. तो बेसिकली ये टेलीमेडिसिन सॉफ्टवेयर है जो रिसेंटली इंटीग्रेट हुआ है नेवी में. अब टेलीमेडिसिन से जितने भी मेरे आइटम्स हैं, जितने भी मैं पेशेंट का एग्जामिनेशन करता हूँ, वो हमारा फीड वाया सैटेलाइट लिंक जाता है हमारा जो टर्शरी हॉस्पिटल है INS Ashwini में, और वहाँ से हम जो सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर्स वहाँ बैठे हैं वो उनका ओपिनियन देते हैं हमें, और फिर उनका ओपिनियन हम फॉलो करते हैं और हम पेशेंट को बेस्ट ट्रीटमेंट दे सकते हैं. एट सी हम कहीं भी हों, हम किसी भी ओशन में हो, कितने भी दूर हों, हम हमारे पेशेंट्स का हमेशा 24/7 इनका ट्रीटमेंट कर सकते हैं शिप पे.
तर आपण पाहतोय की इम्फाळचा सिकबे आपण पाहिला, म्हणजेच हॉस्पिटल आपण पाहिलं आणि 2 बेड आहेत, मात्र जर गरज असेल, आवश्यकता असेल तर आणखी काही बेड इथे निर्माण केले जाऊ शकतात आणि तिथे जे कोणी संबंधित रुग्ण असतील त्यांच्यावरती लक्ष ठेवलं जाऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचा हा जो बेड आहे इथूनच ऑपरेशनसुद्धा काही हाताळले गेलेले आहेत किंवा जाऊ शकतात, जे येत्या काळामध्ये त्याचा योग्य तो फायदासुद्धा होणार आहे. महत्त्वाच्या 2 स्क्रीन आपण पाहतोय, तिथून हॉस्पिटलमध्ये कनेक्टिव्हिटी सॅटेलाईट कनेक्शनच्या माध्यमातून साधली जाऊ शकते आणि त्यांच्या निगराणीखाली हे ऑपरेशन जे आहे ते पार पडतात. आणि जर फारच क्रिटिकल अवस्था असेल आणि रुग्णाला जर हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्याची आवश्यकता असेल तर या इम्फाळ युद्धनौकेवरती 2 हेलिकॉप्टरची व्यवस्था जी आहे ती आहे आणि या हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं तशा पद्धतीनं इव्हॅक्युएशन म्हणजेच रुग्णालयामध्ये पेशंटला शिफ्ट केलं जाऊ शकतं आणि पुढची जी काही उपचार करण्याची गरज आहे ती सुद्धा तिथे केली जाऊ शकते. मात्र इम्फाळमध्ये आपण पाहतोय कॅन्टीन सुसज्ज आहेत, हॉस्पिटलसुद्धा ॲडव्हान्स आहेत आणि इतर फॅसिलिटीजसुद्धा अत्याधुनिक देण्यात आलेल्या आहेत. जितकं क्षेपणास्त्र अत्याधुनिक वापरण्यात आलेले आहे तशीच राहण्याची, खाण्याची आणि दुसऱ्या ज्या काही उपलब्धी आहेत त्यासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे इम्फाळ आजपासून भारतीय नौदलामध्ये समाविष्ट झालेला आहे आणि पूर्णपणे सक्षम, सुसज्ज आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश नाईक सोबत कृष्णा सोनारोडकर, tv9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात tv9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.